हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर तुम्हाला वाटलं असेल की ताईने video चालू केला आणि डायरेक्ट रस्ताच, तर आज मी चाललेली आहे मुंबईला महालक्ष्मी दर्शनासाठी. तर तुम्हाला दिसतच असेल आम्ही बसनी चाललो आहे, कारण की यावेळेला आम्ही ठरवलं होतं की आपण ट्रेननी किंवा बसनी जायचं. खूप दिवस झालं आम्ही ट्रेननी किंवा बसनी आम्ही आतमध्ये मुंबईत गेलोच नव्हतो. तर यावेळेला रोशनीने सांगितलं मला ट्रेननी नाही जायचं, मला बसनीच जायचं आहे. तर चला म्हटलं आपण बसनी जाऊया. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर ना, बसची वाट बघता बघता ना आम्हाला इतका उशीर झाला आणि ऊनं पण तोपर्यंत वाढली, खूप असं गरम व्हायला लागलं बाहेर आल्यानंतर. आणि रस्त्याला बघताय तुम्ही की असं आम्हाला झालेलं की आज जर आपण नाही गेलो तर उद्या मग गुरुवार, आणि मग मी थोडे बाहेर जाणार होती 1-2 दिवसासाठी, तर त्याच्यामुळं मग आम्हाला परत येईपर्यंत रोशनीची स्कूल चालू होणार. त्याच्यामुळं म्हटलं मग चला आता आजच जायचं ठरलेलंच आहे आणि तिला बसनीच जायचं होतं, तर म्हटलं चला बसनी जाऊया, थोडंसं नवीन काहीतरी. आणि खूप दिवस झालं आम्ही गेलोच नव्हतो बसनी, म्हणून म्हटलं चला जाऊया. पण ऊन असल्यामुळं ना म्हटलं बसनी आपण चाललो आहे तर निदान AC बसनं आपण जाऊया, कारण खूप गरम पण होत होतं. बाहेर उभं राहिलेलो तिथं झाडं वगैरे काहीच नव्हते. आणि आम्ही 2 टप्प्यात प्रवास केला, कारण की घरातून निघालो तिथून अर्ध्या टप्प्यापर्यंतच आम्हाला बस भेटली. आम्ही डायरेक्ट बघत होतो बस, पण ती बस यायला खूप उशीर होता, म्हणून आम्ही ही ट्रिक वापरली आणि अर्ध्या रस्त्यातून आम्ही मग AC बसने गेलो. तर आपल्याला नेहमीच म्हणजे असं सणवार काय असेल किंवा मार्गशीर्ष वगैरे असेल तर आपल्याला कोल्हापूरला जाणं शक्य नाही होत, काय कारणामुळं जाता येत नाही. तर मुंबईत हे जे मंदिर आहे महालक्ष्मीचं, हे 1831 साली स्थापना त्या मंदिराची झालेली आहे. जवळपास 193 वर्ष जुनं मंदिर आहे आणि खूप लोकं येतात, आपल्याला असं वाटतं, पण खूप लोकं म्हणजे बघण्यासाठी खास या मंदिराला येतात, त्या देवाचं दर्शन घेण्यासाठी येतो. आणि आपण इथेच असतो आणि वर्षातून एकदा दोनदा पण आपण जात नाही. बघा लोकं लांबून लांबून येतात. तिथं गेल्यानंतर तुम्ही बघतच असाल की खूप सारी लोकं आपल्या इथले मुंबईतली नसून ना बाहेरची लोकं दर्शनासाठी येतात. तर आम्ही आता फायनली मंदिराच्या आवारात बाजूला असं पोचलेलो आहे आणि हे मंदिराच्या बाजूचं मंदिर आहे बघा.
हे मंदिराकडे जातानाच ना बाहेरच्या रस्त्याला म्हणजे मेन रोडला ना स्वामीनारायणाचं मंदिर आहे. तिथून आतमध्ये गेल्यानंतर हे मारुतीचं मंदिर आहे. बघू शकता किती छान आहे, कळूनच येत नाही मारुतीचं मंदिर आहे. कोणी कोणी खरंच कन्फ्यूज होतं. त्यानंतर आम्ही आपल्या लक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या आवारामध्ये आलो बघा. आणि आम्हाला असं वाटलं की गर्दी खूप असेल, पण गर्दी नव्हती, कारण गेल्या वर्षी आम्ही शनिवारी आलो होतो तरीसुद्धा खूप गर्दी होती. गेटच्या बाहेर म्हणजे मेन हायवेलासुद्धा लागून अशी इतकी सारी गर्दी होती. आणि आज आम्ही गेलो तर मंदिराच्या परिसरापर्यंतच गर्दी होती. तर गर्दीमध्ये ना लेडीज लोकांनी ना केस मोकळे सोडून प्लीज येत जाऊ नका, कारण की खूप तुटतात केस. आणि गर्दीत असे घुसले ना की मग लेडीज लोकं काय करतात, एकदम एकामेकाला चिटकून उभे राहतात. मग साडीत अडकून किंवा कुणाच्या ओढणीमध्ये वगैरे अडकून, बांगड्यांमध्ये अडकून केस खूप म्हणजे हैराण होतो, केस तुटतात. मी तर बांधूनच ठेवले होते, कारण गेल्या वर्षी मला खूप छान अशी प्रचिती आली होती ती. त्यानंतर आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं. एक पाऊण तासात आमची म्हणजे दर्शन तिथपर्यंत झालं. त्यानंतर आम्ही मंदिराच्या जे मागच्या साईडला गणपतीचं आणि मारुतीचं मंदिर आहे तिकडं आम्ही बघण्यासाठी आलो, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही बघत होतो इथून आपल्या महालक्ष्मीचा मंदिराचा कळश दिसतोय का, तर दिसतोय बघा. आणि इथं थोडंसं असं फिरलो आम्ही आणि मग लगेचच आम्ही निघालो तिथून. बाहेर आल्यानंतर हे बघा मूर्ती, फोटो आणि हार वगैरे सगळं असं म्हणजे पूजा रिलेटेड जे सामान असतं त्याचे स्टॉल असतात हे बाहेर. आणि हे छोटे छोटेच वस्तू पण खूप अशा महाग देतात. तुम्ही जर भावताव करणार असाल ना तरच तुम्हाला म्हणजे फायदा आहे, अन्यथा इथे काही फायदा नाही. किती छोट्यातली छोटी गोष्ट घ्या, खूप महागच भेटते. काय माहिती, मी नेहमी आल्यानंतर बघते ना तर इथे खूपच महाग आहे.
नाही ना, लक्ष ठेवावं लागतं. असंच तुम्ही घेऊन चालत नाही, प्रत्येक
म्हणजे हा परिसर आहे इथपर्यंत, बाहेरच्या गेटच्या बाहेर थोडंसं स्टॉल आहे थोडे लागून, तिथं थोडेसे आहेत बऱ्यापैकी रेट.
म्हणजे तेल असतं राईचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं, त्याच्यात थोडंसं कापूरचं पावडर करायचं, त्याच्यात टाकायचं आणि ते वितळलं की ते त्याला लावायचं महिन्यातनं ॲटलिस्ट एकदा, आठवड्यातनं, 15 दिवसातनं, महिन्यातनं जेव्हाही वेळ मिळाला काढून एका प्लेटमध्ये पिळून घ्यायचं, थोडं असतं, भाव नाही महागच येतात तंबाखू.
तर मला कमळगट्ट्याची माळ घ्यायची होती, तर इथं मी कमळगट्ट्याची माळ विचारत होते त्या दादांना, तर त्यांनी आम्हाला सांगितले की ही 100 रुपीजला आहे आणि छोटी आहे ती, तो पण मण्याची आहे ती 50 रुपयाला. तुम्ही कोणतीही घेऊ शकता, असं काही नाही की मोठीच घेतली पाहिजे किंवा छोटीच घेतली पाहिजे.
कमळगट्टे एवढे महाग नव्हते, हे आता जे मखाने येतात ना, याचं बनतं, त्यामुळे मखाने लोक खूप खातात, त्यामुळे हे महाग पडतं.
तुम्हाला माळजप वगैरे करायचे असेल तर त्या मण्याची तुम्ही 108 मण्याची ती मोठी माळ घेऊ शकता. तर मी बघत होते इथं कुठची घ्यायची किंवा काय, किंवा मणी कसे आहेत त्याचे, कारण की या मण्यांना ना थोडं दुर्लक्ष केलं तर कीडसुद्धा लागते किंवा ते खराब होतात आतून. त्यानंतर बघा आतमध्ये असं खूप सारे म्हणजे वस्तू होत्या, म्हणजे पूजा रिलेटेडच माळा होत्या, नंतर अगरबत्त्या होत्या खूप साऱ्या. त्यानंतर आम्ही एका दुकानामध्ये आलो, तिथं आम्हाला हे असं लाल कलरचं चंदन घ्यायचं होतं.
कारण की हवं होतं माझ्या आईला, त्यासाठी मी बघत होते. पण खूप सारे वेगवेगळे चंदनाचे तुकडे होते आणि रेट तर बघाल तर बापरे, म्हणजे तिथंच ठेवून जाल की एवढ्याशा चंदनाला तुम्ही 200 रुपये तुकड्याला तुम्ही सांगताय, 500 रुपये सांगताय. त्यामुळं मी काय इथं म्हटलं घ्यायला नको, चला थोडं पुढे गेल्यानंतर बघू तिथे आपल्याला कसे भेटतात आहे. तर पुढे आल्यानंतर इथंसुद्धा एक दुकान होतं आणि खूप असं आतमध्ये मूर्त्या वगैरे दिसल्या. तर म्हटलं चला आपण इथं श्रीयंत्राची थोडीशी विचारपूस करू की कसं आहे किंवा काय, किंवा एखादी मूर्ती वगैरे बघून घेऊ आपण की नवीन काय दिसतंय आपल्याला. म्हणून मी आले, बघितलं तर खूप वेगवेगळ्या मूर्त्या होत्या, छोटी साईज मोठी साईज, आणि आपल्याला जपमाळी वगैरे करायच्या त्या सगळ्या माळी वगैरे होत्या. पण तुम्हाला खरं सांगू की अशा ठिकाणी ना खरंच असं थोडंसं डुप्लिकेटच माल असतो, कारण आपण घेतो देवाच्या तिथं आणि देवाच्या स्थानावरून आपण एखादी गोष्ट आणतो, तर सगळ्याच गोष्टी ना आपल्याला जशा हव्यात तशा मिळत नाहीत. डुप्लिकेट गोष्टी जास्त असतात आणि ओरिजिनल मला वाटतं त्यात 1%च असेल. तर इथं ते सांगत होते की श्रीयंत्र असं आहे तसं आहे. तर इथं खूप असं म्हणजे जोडलेलं श्रीयंत्र होतं, जॉईंट केलेलं, आणि ते सांगत होते अखंड श्रीयंत्र आहे, आपल्याला सरळ सरळ दिसत होतं जॉईंट केलेलं श्रीयंत्र आहे म्हणून. आणि पंचधातूचं आहे ते सांगत होते, अष्टधातूचं आहे किंवा तांब्याचं आहे असं ते सांगत होते. पण खरं सांगू तुम्हाला की आपल्याला दिसतं डोळ्याने, कारण की ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती होती मला, म्हणून मी काय इथे घ्यायला म्हणजे हे केलं नाही. का म्हटलं आपल्याला दुसऱ्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे, घ्यायचं असेल तर आपण त्याच दिवशी घेऊ म्हटलं, जर काय घ्यायचं असेल तर. तर तुम्हाला जर का नाही ह्या म्हणजे श्रीयंत्राबद्दलची पूर्ण माहितीचा एक video ना मी घेऊन येणार आहे लवकरच, पूर्ण तुम्हाला त्याची डिटेल मी माहिती सांगेन बघा की श्रीयंत्र कसं घ्यायचं किंवा कुठल्या धातूचं वगैरे घ्यायचं ते. तर तिथून आम्ही ते बघितलं आणि मग इकडे बाहेर निघायच्या गेटनी आम्ही आपलं आलो बाहेर निघायचं. हे बघा गेट आहे, या गेटमधून आपण बाहेर निघतो. तिकडून आपण मी पहिलं सुरुवातीला दाखवलं तिथून आपण आत जातो. तर गेल्या वर्षाच्या video मध्ये तुम्हाला मी दाखवले होते की इथून बाहेर आल्यानंतर इथे एक दादा बसतात, तिथे त्यांच्याकडे खूप सारे रांगोळीचे साचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि जर कोणाला घ्यायचं असेल आणि जर तुम्ही इकडे येणारच असाल दर्शनासाठी तर इथे तुम्ही ते रांगोळीचे साचे घेऊ शकता. तर त्या दादांनी सांगितलं की तुम्ही गेल्या वर्षी घेऊन गेलात, खूप सारे लोकं येऊन येऊन इथे घेऊन जात होते, कारण की मी video बनवला होता, तिथं मी मेन्शन पण केलं होतं की कोणाला हवे असतील तर तुम्ही इथे जाऊन घेऊ शकता. तर बघा सगळ्या साईजचे म्हणजे मोठे छोटे असे गोल राऊंडमध्ये आणि जे आपल्याला पट्टीचे वगैरे लागतात ना पूजेसाठी ते सुद्धा साचे होते. त्याचबरोबर हे असे छोटे पण होते बघा, स्वस्तिक किंवा श्री वगैरे ते सुद्धा साचे इथे होते अवेलेबल. कारण अजून पण कोणाला घ्यायचे असतील तर तुम्ही इथे घेऊ शकता. अतिशय सुरेख अशी रांगोळी निघते पटकन, आणि आपल्याला कधी पूजेचा वगैरे काय कार्यक्रम असेल तर रांगोळी हाताने काढत बसायला वेळ नसेल तर हे ऑप्शन खूप छान आहे.
बघा, आणि माझ्याकडे खूप सारे होते साचे, त्यामुळं मी काय इथे म्हटलं बघावं त्यातले त्यात काय आवडतं आहे, आल्यासारखं बघून घ्यावं सगळ्या गोष्टी. तर इथे मी बघितलं तर असं काय विशेष मला काय आवडलं नाही, जे होते ते माझ्याकडं ऑलरेडी आहेत हे साचे, म्हणून म्हटलं मग नकोच घ्यायला, कारण की मला छोटे साचे बघायचे होते, पण त्याच्यामध्ये ना ती जाळी व्यवस्थित नव्हती, काय काय ठिकाणी अशी तुटलेली होती जाळी, त्यामुळे मी काय ती घेतली नाही. त्यानंतर आम्ही आता चाललो बस स्टँडकडं, कारण की बस पकडून आता आपल्याला घरीसुद्धा जायचं आहे. बघा, तर गेल्या वर्षी ना मी महालक्ष्मीला आलेले आणि तिथे आल्यानंतर मी डिटेलमध्ये video बनवला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तीसुद्धा तुम्ही बघू शकता तो video. आणि मी पूजा वगैरे मांडणी कशी केलेली गुरुवारची त्याचीसुद्धा लिंक मी या video च्या खाली देईन, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि खूप छान असं तुम्ही प्रेम दिलं मला आणि आशा करते की तुम्ही याही video ला खूप छान असं प्रेम द्याल, तुमचा आशीर्वाद द्याल. तर असाच तुमचा आशीर्वाद आणि सपोर्ट माझ्यासोबत नेहमी राहू द्या आणि मी असेच वेगवेगळे video तुमच्यासोबत म्हणजे तुमच्यासाठी घेऊन येईन. तर आता महालक्ष्मीचं आमचं दर्शन वगैरे चाललं आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर आजचा हा video तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि video आवडला तर video ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, तुम्ही video बघता आणि सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, प्लीज लाईक करा आणि तुमच्या या ताईला खूप खूप सपोर्ट करा. तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन video मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.